तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महापालिकेची बावन बंगला परिसरात अनधिकृत बांधकामांवर कारवाई. पनवेल महापालिकेने आज आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे यांच्या निर्देशानुसार बावन बंगला परिसरातील सुशील गार्डन समोरच्या अनधिकृत बांधकामावर धडक कारवाई केली. अतिक्रमण उपायुक्त रविकिरण घोडके आणि प्रभाग क कामोठेचे सहाय्यक आयुक्त सुबोध ठाणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने जेसीबीच्या सहाय्याने ही तोडक कारवाई केली. यावेळी प्रभाग अधीक्षक दशरथ भंडारी, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आणि सुरक्षा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तसेच कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस विभाग, महाराष्ट्र सुरक्षा दल आणि अग्निशमन दलाचे कर्मचारीही घटनास्थळी उपस्थित होते. महापालिकेने अनधिकृत बांधकामांविरुद्ध आपली मोहीम सुरूच ठेवल्याचे या कारवाईतून स्पष्ट झाले आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.